ब्रिगेडचे गायकवाड आहे, त्यांना जो मारहाण झाली ना, त्याच्यावर जे पेरलं तेच उगवलं असा जो एक त्यांना ट्रेंड केला जातो, आरोप केला जातो त्यावर. बोला ना राहू दे, तुम्ही बोला ना. उद्या ना, उद्या
Hello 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 hello.
तुमचं उद्या, तुमचं उद्या, उद्या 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 तुमचं
तुमचं उद्या तुमचं
मी का पाच मिनिटात उरकतो.
एक
पुरोगामी विचारासाठी
का संभाजी ब्रिगेडचे जे गायकवाड आहेत त्यांच्यावर जो मारहाण झाली त्याच्या संदर्भामध्ये असं एक म्हणलं जातं की जे पेरलं तेच उगवलं असा आरोप त्यांच्यावर केला जातो.
काय एक एक हा
आता असं वेगवेगळे ओबीसी संघटना किंवा ओबीसी नेतृत्व आहे त्यांच्या हाकेंनी केलेला आरोप आहे, होळकरांनी आरोप केलेला आहे.
कोणी नाव नाव सांगा त्याचं जो हे बोललाय तो. आता असं आहे, हाक्याच्या मेंदूत आहे शेण भरलेलं, नंबर एक. पेराल ते उगवाल असं म्हटलं तर त्याच्या डोक्यात जे केस आहेत ना तेच नकली आहेत. त्याच्यामुळे तुझ्या डोक्याची वीक पहिले बघ बाबा, आणि मग इकडं बाकीच्या पुरोगामी संघटना, कुठल्या मराठा संघटना, कुठला राजकीय पक्ष. आता यशवंतराव होळकर साहेबांच्या नावाने असलेल्या महामंडळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची अनेक आमच्या धनगर बांधवांची तक्रार असताना या हाक्याचा थोबाड का नाही उघडला गेलं? त्याच्यामुळे त्याच्या बोलण्याला काही अर्थ नाही. तो फक्त पब्लिसिटीसाठी हे सगळं वक्तव्य करत असतो. त्याला एकदा ब्रिगेडचा हिसका दिसला की त्याचं थोबाड आपोआप बंद होणार.
दुसरं असं की भाजप शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बदलले होते. आता संघटनात्मक मोठ्या फेरबदलांमध्ये पक्षातला अंतर्गत वाद उफाळून येईल असं म्हटलं जातं.
असं आहे की प्रत्येक पक्षाची एक आचारसंहिता असते. आदरणीय पवार साहेबांना खांदेपालट करायचा असेल म्हणून साहेबांनी सर्वांना विश्वासात घेऊन तो निर्णय घेतला. त्यांच्या पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जर त्यांनी काही निर्णय घेतले असतील तर त्या निर्णयाला सर्व आम्ही शुभेच्छा त्यात आमच्या.
काल तुमची जी बैठक झाली, काय अजेंडा होता, काय चर्चा झाली?
आमच्या बैठकीमध्ये कालची बैठक ही माननीय मंत्री इंद्रनील नाईक साहेबांनी ट्रायडंट हॉटेलला आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, बूथ कमिट्या, त्याच्यानंतर पक्ष सभासद नोंदणी आणि महायुती म्हणून एकत्र कसं आपण सामोरं गेलं पाहिजे यावर चर्चा झाली. आणि त्या दृष्टीनं अनेक लोकांचे पक्षप्रवेश होत आहेत. कालही बरेच माजी आमदारांचे पक्षप्रवेश झाले. तर एक मजबूत संघटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो. त्यामुळे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तटकरे साहेबांच्या दादांच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं एक पक्षप्रवेश सोहळे सुरू आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्ष अधिक गतिमान व्हावा यावरच सर्व चर्चा काल करण्यात आली.
शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्ष पद देऊन शरद पवारांनी काही मोठा भाकरी फिरवली आहे का? काही पुढे काही विजन असेल का या अनुषंगाने?
त्याचं उत्तर आमचे मित्र देतील थोड्या वेळात. मी माझ्या पक्षाबद्दल जर काही विचारलं तर त्याचं उत्तर देणार.
नाही, नक्कीच मोठी आव्हानं आहेत. शशिकांत शिंदे साहेबांचं माथाडी कामगारांच्या बाबतीत फार मोठं काम आहे. राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाबतीत त्यांचा मोठा अभ्यास आहे. त्याच्यामुळं त्यांच्या समोरील आव्हानं पण मोठी आहेत, कारण पूर्वीच्या प्रदेशाध्यक्षांनी, म्हणजे आम्ही पण बरेच वर्ष त्यांच्यासोबत काम केलं, म्हणजे जयंत पाटील साहेबांसोबत, त्यांनी वन बूथ टेन युथ ही कन्सेप्ट राबवली होती, जी आजही प्रत्येक पक्षानं राबवली पाहिजे असा तो अजेंडा आहे. त्यामुळे बूथ बांधणी, फेरबदल, धडाडीचे निर्णय घेणं ही आव्हानं त्यांच्यापुढे आहेत. पण ते लीलया पेलतील त्याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही. शेवटी तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, आम्ही फक्त शुभेच्छा त्यांना देऊ शकतो.
दूसरी साइड आप शक्तिपीठ मार्ग.